मित्रांनो, स्टार प्रवाहिनीवरील सर्वच मालिका प्रेक्षकांचे खूपच मनोरंजन करत आहे, पण लवकरच आता दोन प्रसिद्ध मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. तर कोणत्या आहेत त्या मालिकां, काय आहे संपूर्ण माहिती ते आपण या व्हिडिओ पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विषयातील अपडेट तुम्हाला मिळतील. मित्रांनो, सर्वच वाहिन्यांमध्ये टी आर पीसाठी असलेली चढाओढ आपल्याला पाहायला मिळत आहे. इतर वाहिनीच्या तुलनेत आपल्या वाहिनीचा टी आर पी अधिक ठरण्यासाठी वाहिनी सतत नवनवीन मालिकांच्या घोषणा करत आहेत आणि नवीन मालिका सुरू होणार म्हणल्यावर जुनी मालिका निरोप घेणार हे ठरलेलंच असतं. तर स्टार प्रवाहिनीने आता लपंडाव आणि नशीबवान या दोन नवीन मालिकेच्या घोषणा केल्या आहेत. तर या नवीन मालिका सुरू होणार असल्याने कोणत्या मालिका बंद होणार असा प्रश्न आता चाहत्यांच्या मनात उपस्थित झाला आहे. तर मित्रांनो, या दोन नवीन मालिका सुरू होणार असल्याने वाहिनीवरील मुरंबा आणि ठरलं तर मग या दोन मालिका बंद होण्याची शक्यता आहे. पण आता या मालिका कधी बंद होणार हे मात्र अद्यापही समोर आलेलं नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, स्टार प्रवाहिनीवरील कोणत्या दोन मालिका बंद केल्या पाहिजे? कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.